आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. पशुधन बाजार बंद ठेवण्यावरून राजकीय वाद निर्माण झालाय. विविध पक्षांच्या नेत्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट घेतली आहे. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र गोसेवा आयोगानं आदेश दिले होते. जनावरांचा बाजार तीन ते आठ जून या काळामध्ये बंद राहणार आहे. आयोगाच्या आदेशानंतर राजकीय वर्तुळात मात्र खडाजंगी सुरू झाली आहे. पशुधन बाजार बंद ठेवण्यावरून राजकीय वाद निर्माण झालेला आहे. विविध पक्षाच्या नेत्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली आहे. बकरी ईद आहे त्या पार्श्वभूमीवर बाजार तीन ते आठ जून या काळामध्ये बंद राहणार आहे. आयोगाच्या आदेशानंतर राजकीय वर्तुळामध्ये मात्र खडाजंगी बघायला मिळते आहे. पशुधन बाजार बंद ठेवण्यावरून राजकीय वाद निर्माण झालेला आहे. तीन ते आठ या काळामध्ये पशुधन बाजार बंद असेल, मात्र पशुधन बाजार बंद ठेवण्यावरून मोठी राजकीय धुमश्चक्री बघायला मिळते. विविध पक्षांच्या नेत्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र गोसेवा आयोगानं तसे आदेश दिले होते. जनावरांचा बाजार तीन ते आठ जून या काळामध्ये बंद राहणार आहे आणि यावरून मात्र राजकीय वाद निर्माण झालेला आहे. अनेक नेत्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे.
कुछ और लोग हैं, नीतीश राणे हैं, इनके पास कोई काम नहीं है सिवाय इसके. बेचारे जो है ना सिर्फ चौबीस घंटे इसी काम में लगे रहते हैं कि हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करते रहो. हमने समझाया कुछ लोग माहौल खराब कर रहे हैं, जरा उनको रोकिए आप. और इस, जिस तरह से पहले आपने कुर्बानी करवाई उससे होना चाहिए. सोसाइटीज़ के अंदर अगर एन ओ सी है तो म्यूनिसिपैलिटी को उनको परमिशन देना ही चाहिए. ये सारी बात हुई है.
सीएम साहब क्या बोले? सीएम
माने, बिल्कुल बिल्कुल उन्होंने माना.
खरं तर मुंबई महानगरपालिकेमधला अजून एक भ्रष्टाचार म्हणून देवनारकडे बघितलं गेलं पाहिजे, कारण प्रत्येक वर्षी जे आहे ते पंचवीस कोटीचं टेंडर निघतं. याच्यामधलं आता या वर्षी सुद्धा टेंडर निघालेलं आहे, पण टेम्पररी शेड लावतात. त्या शेडची अवस्था तुम्ही जर बघितलं असेल तर लोक तिथेच जेवतात, तिथेच लोक आंघोळ करतात, तिथेच जनावरं ठेवली जातात, तिथेच माणसं थांबतात, त्याच ठिकाणी शेण असतं आणि एवढं घाण वातावरण तिकडे असतं. दुर्दैवाने खरं तर सांगायचं झालं तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्या वेळेला पैसा खर्च होतो त्यावेळेला अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेला एक मोठं चांगलं त्या ठिकाणी जे आहे ते एक यंत्रणा उभी केली पाहिजे आणि तीच मागणी आम्ही खरं तर मुख्यमंत्री महोदयांना करतो.
प्राणी प्रेमासाठी, पर्यावरणासाठी हा व्हर्च्युअल बकरी ईद साजरी करत करा ना तशी, काहीच विषय राहणार नाही. नाही आंदोलन होणार, नाही तक्रारी होणार, नाही कुठल्या सोसायटीमध्ये हिंदू समाजाला त्रास होणार. जसं आम्हाला जे काही हिंदू सणांच्या अगोदर सल्ले देणारे जे लोक आहेत ना, थोडा बकरी ईद ही पर्यावरण पूरक करा, असे पण जरा सल्ले थोडा मुल्ला मौलींना द्या, जेणेकरून थोडं पर्यावरणामध्ये आणि पशुवर लव म्हणजे प्रेम करणाऱ्या लोकांना पण थोडं समाधान वाटेल.